दिवाळीचा आनंद साजरा करा, पण सुरक्षिततेची काळजी घ्या. पैठण MIDC पोलिसांचे नागरिकांना आवाहन. फटाके, गर्दी आणि सोशल मीडियावर खबरदारी बाळगा. प्रकाशाचा उत्सव म्हणजे दिवाळी. आनंद, भेटीगाठी आणि उत्साहाचा काळ. मात्र या आनंद सोहळ्यात नागरिकांनी सुरक्षिततेची काळजी घेणे तेवढेच आवश्यक आहे, असे आवाहन पैठण MIDC पोलिसांनी नागरिकांना केले आहे. पोलिसांनी सांगितले की फटाके फोडताना पुरेशी खबरदारी घ्यावी. लहान मुलांना फटाके देताना त्यांच्याकडे लक्ष ठेवावे. तसेच मोठ्या आवाजाचे व धूर निर्माण करणारे फटाके टाळावेत. गर्दीच्या ठिकाणी महिलांच्या आणि मुलांच्या सुरक्षिततेची विशेष काळजी घ्यावी. दिवाळीच्या काळात बाजारपेठा, मंदिरे आणि प्रमुख रस्त्यावर पोलीस गस्त वाढवण्यात आली आहे. सार्वजनिक ठिकाणी CCTV देखरेख ठेवण्यात आली असून संशयास्पद हालचालीवर पोलिसांचे बारीक लक्ष राहणार आहे. MIDC police ठाण्याचे अधिकारी म्हणाले की नागरिकांनी कोणतीही संशयास्पद वस्तू किंवा हालचाल आढळल्यास तात्काळ पोलिसांना कळवावे. त्वरित मदतीसाठी पोलीस मदत क्रमांक आहे 112 अथवा जवळच्या पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा. सोशल मीडियावर चुकीची माहिती किंवा अफवा पसरवू नयेत. मोबाईल आणि मौल्यवान वस्तू सुरक्षित ठेवाव्यात आणि वाहन चालवताना वाहतूक नियमांचे पालन करावे, असेही आवाहन यावेळी करण्यात आले आहे. आपण पाहत आहात न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक प्रतिनिधी किरण घाटविसावे.